आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विनयभंग प्रकरणी शिक्षा लागलेल्या आरोपीस जामीन मंजूर. ॲडव्होकेट विजय बेंदगुडे. सांगोला येथील न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यांनी विनयभंग प्रकरणी आरोपी अमनदीप सिंग, राहणार पंजाब, यास 3 वर्ष शिक्षा कैद व 2 लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. याविरुद्ध आरोपीने पंढरपूर येथील सत्र न्यायालयात ॲडव्होकेट इंद्रजित परिचारक व ॲडव्होकेट विजय बेंदगुडे यांच्यामार्फत अपील दाखल करून सदर अपिलाचे कामकाज पाहिले होते. यात हकीकत अशी की अमनदीप सिंग, राहणार पंजाब, या आरोपीस सांगोला येथील न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग यांनी भारतीय दंडसंहिता कलम 354 ए, 354 डी, 504 व माहिती व तंत्रज्ञान कायदा कलम 67 व 67 ए प्रमाणे 3 वर्ष कैद व 2 लाख रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली होती. सदर खटल्याचे कामकाज हे आरोपीस न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवूनच पूर्ण करण्यात आले होते. सदर शिक्षेविरोध आरोपीने ॲडव्होकेट इंद्रजित परिचारक व ॲडव्होकेट विजय बेंदगुडे यांच्यामार्फत पंढरपूर येथील सत्र न्यायालयामध्ये अपील दाखल करून न्याय निर्णयामधील त्रुटी माननीय सत्र न्यायाधीश साहेब यांच्या निदर्शनास आणून दिलेवरून तसेच आरोपीच्या वकिलाने केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय सत्र न्यायाधीश श्री तोष्णीवाल साहेब यांनी सांगोला कोर्टाने दिलेला न्याय निर्णयास स्थगिती दिली, तसेच आरोपीस जामीन देखील मंजूर करण्यात आला आहे. या कामी सत्र न्यायाधीश पंढरपूर यांच्यापुढे आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट इंद्रजित परिचारक, ॲडव्होकेट विजय बेंदगुडे यांनी काम पाहिलंय.